देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली, मात्र मातंग समाज अजूनही सक्षम झाला नाही. याला जबाबदार हदगाव हिमायतनगर तालुक्यातील राजकीय पक्षांचे आमदार खासदार असून भविष्य काळामध्ये विधानसभा आणि लोकसभा काळामध्ये आपला उमेदवार देणार असल्याचं मातंग समाजाच्या चिंतन बैठकीमध्ये सांगण्यात आलंय. पाहूयात.
हिमायतनगर येथील महात्मा फुले सभागृह या ठिकाणी मातंग समाजाची चिंतन बैठक घेण्यात आली. या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चांदराव गायकवाड हे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून बाळासाहेब खानजोडे, लोकस्वराज्य आंदोलन जिल्हा अध्यक्ष धोंडोपंत बनसोडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून किशन कांबळे, भाजपा नेते देवानंद गुंडेकर, संतोष बनसोडे, संजय खानजोडे, पांडुरंग गाडगे, किशन खानजोडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. वंचित असलेल्या मातंग समाजाची राजकीय नेत्यांकडून होणारी परवड स्थानिक आमदार, लोकसभेचा खासदार नागरी सुविधांपासून कोसो दूर असल्याचाही आरोप या चिंतन बैठकीत करण्यात आलाय. राजकीय नेत्यांचा मातंग दलित वस्तीमध्ये निधी न टाकता अन्य ठिकाणी टाकून कोणतेही काम मातंग समाजाचे करत नाहीत. घरकुल, बेरोजगारी, राजकीय क्षेत्रांमध्ये मातंग समाजाच्या राजकीय पक्षांची जबाबदारी न देणे, विविध अनुसूचित जातींच्या योजना, विधवा निराधार महिलांच्या मानधन किंवा विधानसभेमध्ये मातंग समाजाचे कोणतेही तारांकित प्रश्न न उपस्थित करणे याबाबत चर्चा करण्यात आली आहे आणि विविध आरोप प्रत्यारोप देखील करण्यात आले. हिमायतनगर तालुक्यातील आणि हदगाव तालुक्यातील मातंग समाजांच्या विविध विषयांवर या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली आहे. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon.